लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील अनाथ मुलांसाठीच्या आधारतीर्थ अनाथ आश्रमात वास्तव्याला असलेल्या एका तेरा वर्षीय मुलीचा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाल्यानं प्रचंड खळबळ उडालेली आहे. पोलीस आणि रुग्णालय प्रशासनाकडून प्राथमिक उपचारात तिचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचं सांगितलं जात असलं तरी पोलिसांकडून शवविच्छेदनानंतर व्हिसेरा राखून ठेवण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार राधिका वाल्मिक शेटे ही मुलगी लहान असताना एका साधूनं तिला आश्रमात आणून सोडलेलं होतं. ती या ठिकाणी वास्तव्याला होती. ती सध्या तेरा वर्षांची आहे. ती अनाथ असल्यानं आश्रमात तिचं संगोपन हे सुरू होतं. शनिवारी आश्रमात चक्कर येऊन पडल्यानं तिला पहाटेच्या सुमारास कर्मचाऱ्यांनी उपरुग्णालयात दाखल केलं. मंगळवारी उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. शवविच्छेदनात तिच्या मेंदूत रक्तस्राव झाल्यानं मृत्यू झाल्याचा अहवाल देण्यात आलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून व्हिसेरा राखून ठेवण्यात आल्याचं सांगितलं आहे. दरम्यान या मुलीला जेव्हा रुग्णालयात दाखल केलं तेव्हा तिच्या पायावर जखमा असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Trimbakeshwar.